ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. तक्का-पनवेल येथील डॉक्टर मनोज कांतीलाल जैन यांच्या बंद राहत्या घराच्या बाल्कनीच्या बंद दरवाजाचा लॉक कशाच्या तरी सहाय्याने तोडून चोरांनी घरात प्रवेश केला आणि घराच्या बेडरूममधील कपाटामध्ये ठेवलेले एकसष्ट लाखांचा मुद्देमाल चोरून नेला. तब्बल एकसष्ट लाख रुपयांचे सोन्या चांदीचे, हिऱ्याचे दागिने चोरून नेणारे आरोपी नेपाळला पळून गेले असल्याचे समोर आले आहे. यातील काही आरोपींची नावे पोलिसांनी निष्पन्न केली आहेत. तक्का-पनवेल येथील डॉक्टर मनोज जैन यांच्या घरातून चार नेपाळी इसमांनी सव्वीस मे ते सत्तावीस मे रोजी सकाळी पाचच्या दरम्यान घरफोडी करून घरातील सोन्या चांदीचे व हिऱ्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकसष्ट लाख रुपयांचा ऐवज चोरून नेला. पनवेल शहर पोलीस ठाण्यात अठ्ठावीस मे रोजी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत, पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, राजेंद्र घेवडेकर, फिंगरप्रिंट एक्सपर्ट, पोलीस उपनिरीक्षक विनोद लबडे, उद्धव सोळंके, डॉग स्क्वॉड, इन्व्हेस्टिगेशन व्हॅनवरील अंमलदार, गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर पोलिसांनी आपला तपास सुरू केला. यावेळी यातील आरोपी नेपाळला गेले असल्याचे समोर आले आहे. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.